नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्याकडून नाशिक सहकारी साखर कारखाना यांच्या मालकीच्या जमीन विक्री भाडेतत्वावर देण्यास पळसे ग्रामस्थांचा विशेष ग्रामसभा बोलावून तीव्र विरोध. पळसे ग्रामपालिका यांच्या मालकीची जमीन गायरान ही सन 1970च्या दरम्यान पळसे गावच्या कार्यक्षेत्रात असलेली जमीन 140 एकर ही गायरान म्हणून राखून ठेवलेली जमीन त्या काळी साखर उद्योग गावात येत असल्याने सदर जमीन त्या काळी साखर कारखान्याला कोणताही मोबदला न घेता सदर कारखाना उभारणीसाठी दिला होता. कालांतराने सदर जमिनीवर कारखान्याने नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक नाशिक यांच्याकडे कर्ज काढून सदर बँकेचा बोजा चढवला. त्या कर्जाची परतफेड तर झालीच नाही, परंतु कारखाना बंद पडला. काही काळाने कारखाना पुन्हा एका खाजगी कंपनीने सुरू केला, परंतु बँक कर्ज या कारणाने सदर बँकेने ती जमीन विक्रीस किंवा भाडेतत्वावर देण्याची नोटीस स्थानिक वृत्तपत्रात देण्यात आली असून त्याला पळसे ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला असून त्या संदर्भात न्यायालयीन लढाई लढण्याची तयारी सुरू केली असून तसा ग्रामसभेत ठराव मंजूर करण्यात आला. सदर जमीन गायरान ही ग्रामपालिका पळसे यांच्या मालकीची असून ती फक्त कारखाना उभारून जिल्ह्यातील 3 तालुक्यातील शेतकरी व स्थानिकांना रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशानेच दिली होती. ती जमीन विकण्याचा कोणताही अधिकार कोणालाही नाही. असं केल्यास संबंधितांवर कायदेशीर कार्यवाही करण्याचे ठरवण्यात आले. उपसरपंच समाधान गायखे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितांमध्ये कामगार नेते विष्णुपंत गायखे, नवनाथ गायधनी, दिलीप गायधनी, सुनील गायधनी, किरण नरवडे, किरण चंद्रमोरे, भाऊसाहेब गायधनी, खंडू गायधनी, दीपक गायधनी, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व मान्यवर, ग्रामविकास अधिकारी श्री चौधरी व शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
चेक करून घेऊ त्या ते पुन्हा पुन्हा वारंवार काढणार नाही, वारंवार भेटतात आपल्या गावात. आणि ही जमीन कुठल्या परिस्थितीमध्ये आपल्या गावाला मिळालीच पाहिजे आणि ती आपल्याच गावाच्या मालकीची सहकारी साखर कारखान्याकरता ती जमीन दिली, ती कंपनी करता दिलेली नव्हती.
कारखाना नसता तर ती दिली नसती.
साखर कारखाना नसता तर ती दिलेली नसती. आपल्या लोकांनी तेव्हा मनाचा मोठेपणा का केला का बाबा आपल्या गावात कारखाना होतो, इथं रोजगार मिळेल, चांगलं होईल, हे तुला चांगल्या भावना जमीन दिलेली. आता तो कुठं का चालला नाही, कोणामुळे चालला नाही, त्याच्यात काय काय तो त्याच शासनात असेल, त्याच्यात तो त्याच करावा, तिकडे काय करायचं करावं. ते सगळ्या जगाचं दुःख किंवा सगळ्या जगाच्या चुकीचे काम आपल्या गावाच्या माथावर मारायचं, कोणाला काही काम करायचं नाही.
काहीच विषय.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ती जमीन कोणाला घ्यायची नाही घ्यायची विषय सोडून देऊ, तर ती मुळात जमीन कोणाला घ्यायला नव्हते. आणि त्याच्याकरता आपण सगळ्या गावांनी सजग राहायचं,
आता कसं आहे माहिती का, बरं का, पण घेणाऱ्यांना आहे ना, घेणाऱ्यांना पाठीमागचा इतिहास माहिती नाही, ही जमीन कशी आली.
कायदेशीररित्या जप्त सुरू करायचं बा. का हो, त्याची पट्टी हो त्याची पट्टी मिळते ना आपल्याला दरवर्षी, आपल्या ताब्यातच तुम्हाला ना पट्टी मिळते ना त्याच्यावाली.
नाही नाही, ताब्यात आहे पण.
जी पट्टी यादी दिली आपल्या स्टेटमेंटला त्या दिवशी, ती वाचली मी. त्याच्यात त्यांनी असं म्हटलं का गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्र शासनाकडून त्यांना परवानगी आलेली ही जमीन विक्री करण्याची.
हो, मंत्रालयात.
आता आपण आज बँकेत जाणार आहे, आपण दोन चार जण जाऊ, त्याला म्हणा सरळ का बाबा कोणती महाराष्ट्र शासनाने ही जमीन विक्रीची परवानगी दाखव. मुळात महाराष्ट्र शासनाने.
KVR न्यूजचे प्रतिनिधी दत्ताजी आगळे, पळसे, नाशिक रोड विभाग.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.